नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजचे. ग्रीनफील्ड शेतकऱ्यांनी नोटीस देण्यासाठी आलेल्या तलाठींचा केला सत्कार, बाधित शेतकऱ्यांची गांधीगिरी. दहिटणेवाडी येथील प्रकार. चेन्नई सुरत ग्रीनफील्ड हायवेचा वाद दिवसेंदिवस चिघळत चालला आहे. अत्यल्प मोबदला मिळाल्यामुळे गेल्या 1.5 वर्षांपासून शासन आणि बाधित शेतकऱ्यांमध्ये वाद सुरू आहे. अत्यल्प मोबदल्यामध्ये आमची कोणत्याही परिस्थितीत जमीन देणार नाही या मतावर बाधित शेतकरी ठाम असताना बळजबरीने जमीन संपादित करण्यासाठी नोटीस घेऊन गावात आलेल्या तलाठींचा सत्कार करत बाधित शेतकऱ्यांनी गांधीगिरी दाखवून दिली व शासनाला एक प्रकारे आव्हान दिले. वारंवार आवाहन करून देखील बाधित शेतकरी अत्यल्प किमतीत आपली जमीन देण्यासाठी तयार नसताना आता जिल्हा प्रशासनाकडून जमीन पोलिसांच्या मदतीने सक्तीने जमीन अधिग्रहित करण्याविषयी बाधित शेतकऱ्यांना तलाठींच्या माध्यमातून 3Eच्या नोटिसा देत आहेत. मात्र दहिटणेवाडी तालुका अक्कलकोट येथील बाधित शेतकऱ्यांनी मंगळवारी सकाळी गावात आलेल्या गाव कामगार तलाठी नरुद्दीन मुजावर यांच्याकडून आलेल्या नोटिसा न स्वीकारता उलट त्यांचा सत्कार करत शासनाला एक प्रकारे आव्हान दिले.
मी दैठणेवाडी येथील शेतकरी, बाधित शेतकरी आहे. चेन्नई सुरत महामार्ग माझ्या शेतातून जात असून माझी 2.5 एकर शेती ही बाधित झालेली आहे. मी ग्रॅज्युएशन कंप्लीट असून सुद्धा मला नोकरी कुठेही भेटत नाही आहे. सरकारने सगळीकडे प्रायव्हेटीकरण केलं, तसंच जे जे कामगार परमनंट आहेत त्यांना पण सध्या काढून टाकत आहे. त्यामुळे मला नोकरी कुठेही भेटू शकत नाही आहे. तसेच माझी शेती गेल्यावर मी पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. जो शेतजमिनीसाठी जर सरकार एवढं कवडीमोल दर देत असेल त्या जमिनीसाठी मी एकही रुपया स्वीकारणार नाही. अजून माझी शेती गेल्यावर मी काय करू शकत नाही. अजून 4-5 लाखात माझ्या घराचे उपजीविका बी होऊ शकत नाही. मी यासाठी पूर्ण विरोध आहे. मी ही जमीन देऊ शकणार नाही. अजून सरकारने कितीही प्रयत्न केला तर माझा जीव गेला तर हरकत नाही, पण मी शेती देणार नाही.
तालुका अक्कलकोट येथील शेतकऱ्यांना चेन्नई सुरत हायवेची नोटीस देण्याकरिता आले असताना त्या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा अक्कलकोट सोलापूर रस्त्याला जे मोबदला मिळाला आहे ते मोबदलाच आम्हाला मिळावा आणि जे मोबदला जी रक्कम आलेली आहे एकदम तुटपुंजी रक्कम आहे, आम्हाला ती मान्य नाही, ती रक्कमच मिळाली तर आम्ही नोटीस घेतो असं सांगून त्यांनी नोटीस घेण्यास विरोध दर्शवलेला आहे. मग आपण जे विरोध केलाय त्याचं मी शासनाला असं तहसीलदारांना रिपोर्ट देऊन तसं मी कळवतो.
यावेळी सरपंच रोहित जाधव, उपसरपंच शिवलिंग हनचेंजे, संघर्ष समितीचे चेतन जाधव, सुभाष शिंदे, अमोल काळे, नंदकुमार माने यांच्यासह बाधित शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.